हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी बघा ही बेसनची वडी बनवणार आहे. काही ठिकाणी याला बेसन वडी म्हणतात, थापिव वडी म्हणतात, पाटवडी म्हणतात. एकदम छान अशी होते बघा आणि एकदम चविष्ट अशी वडी आपण आज करणार आहे बघा. एकदम मस्त अशी ही वडी होते आणि चवीला खूप छान लागते. तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही पटकन अशी ही बनवून खाऊ शकता आणि झटपट होते आणि एकदम मस्त अशी होते, एकदम छान अशी. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि चवीला पण खूप छान लागते बघा. एकदम मस्त झालेले आहे, एकदम छान अशी दिसते बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही बेसनची वडी बनवण्यासाठी इथे बघा 1 कप मी बेसन घेतलेलं आहे, खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून मी मोहरी घेतलेले आहे मी इथे, आणि 1 टीस्पून मी जिरे घेतलेले आहेत. इथे पाव टीस्पून मी इथे ओवा घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 इथे मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण 1 कप बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे 1 कप मी पाणी घालणार आहे. बघा इथे पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे पाणी आपण मोजूनच घालायचं. याच्यामध्ये मी 1 कप बेसनमध्ये 1 कप पाणी घातलेलं आहे. आता आपण छान असं हे बॅटर करून घेणार आहे, छान असं विस्करने हलवत बघा आणि लागेल तसं पाणी घालणार आहे. बघा आता 1 कप पाणी घातलं होतं, अजून मी अर्धा कप पाणी घालते. 1 कप बेसनला मी 1.5 कप पाणी वापरलेलं आहे, हे प्रमाण परफेक्ट आहे बघा. आता याच्यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी घालून छान असं हे बॅटर बनवून घेणार आहे. अजिबात गुटळ्या होऊन द्यायच्या नाहीत. 2-3 मिनिटं असं छान असं हलवत हे छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर छान असं बनवून झालेलं आहे. आता वाटण करून घेणार आहे. लसूण, मिरची, जिरे आणि ओवा छान असं हे आपण वाटण करून घ्यायचं आहे बघा. आणि इथे बघा मी आता छान असं वाटण करून घेणार आहे. मिरची, लसूण, जिरे, ओवा छान असं हे वाटण करून झालेलं आहे. आता इथे कढईमध्ये मी या चमच्याने 2 चमचे तेल टाकते बघा. छान असं 2 चमचे तेल घातलेलं आहे. इथे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी मोहरी घालते, अर्धा टीस्पून मोहरी घेतलेली आहे आणि पाव टीस्पून मी इथे हिंग घेतलेला आहे. तर मोहरी छान फुललेली आहे, त्याच्यामध्ये हिंगसुद्धा घालून घेते. छान असं मोहरी आणि हिंग छान असं आपलं परतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण वाटण केलेलं घालून घ्यायचं आणि छान असं 2 मिनटं वाटण आपलं छान असं परतून घ्यायचं आहे बघा. लो फ्लेमवर छान असं हे वाटण छान असं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं छान असं हे वाटण परतलेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये मी छान असं कोथिंबीर थोडीशी आणि हळद हे दोन्ही पण घालून घेते बघा.
वाटणाबरोबरच कोथिंबीर छान अशी परतून घ्यायची आणि हळद पण मी इथे अर्धा टीस्पून घेतली, ती पण घालून घेते बघा. इथे छान असं बघा हळद, कोथिंबीर, वाटण हे छान असं आपण परतलेलं आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं बघा. लो फ्लेमवर आपण हे छान असं घालून घ्यायचं आहे. आता बॅटर घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं बघा. याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि आपल्याला पटकन हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि विस्करने छान असं आपल्याला याच्यामध्ये गाठी होऊन द्यायच्या नाहीत. छान असं हे बघा हलवून आपण हे छान असं आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. इथे मीठ घालून छान असं मिक्स केलेलं आहे. आता हे विस्करने मी छान असं हे मिक्स करून घेते. आपल्याला याच्यामध्ये गुठळ्या गाठी काही होऊ द्यायच्या नाहीत, एकसारखं हे छान असं करून घ्यायचं आहे बघा. 2 ते 3 मिनटं छान असं मी विस्करने याला छान असं हलवून मऊ आता बघा आपलं छान असं हे झालेलं आहे आणि अजिबात गाठी काही झालेलं नाही, छान असं मऊसूद असं झालेलं आहे बघा. आता 2 ते 3 मिनटं छान असं हे मी करून घेतलेलं आहे विस्करने. आता याच्यावर झाकण ठेवून हे छान असं मी मिक्स करून घेणार आहे बघा. छान असं चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं, आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं याला लो फ्लेमवर असं आपण झाकून वाफ देऊन घ्यायचे आहे. 2 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवर बघा. इथे छान असं 2 ते 3 मिनटं छान असं हे शिजलेलं आहे बघा. छान असं बघा बेसन आपलं तयार झालेलं आहे, छान असं शिजलेलं आहे बघा. मस्त असं मऊसूद, अजिबात गाठी झालेल्या नाहीत. इथे बघा मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे बघा असं, आणि त्याच्यामध्ये आपण मिश्रण हे काढून घेऊया. आपलं छान असं बेसन काढून घेऊया तयार झालेलं. हे छान असं तयार झालेलं बेसन आपण पसरवून घ्यायचं आहे बघा. असं जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, थोडंसं एक सेंटीमीटर जाडीचं असं छान असं आपण हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे बघा. छान असं मिश्रण आपण एकसारखं करून घेतलेलं आहे. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची बघा. व्यवस्थित अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि इथे कोथिंबीर घालून खिसलेलं आपण सुकं खोबरं घालून घेणार आहे बघा. छान असं याच्यावर सुकं खोबरं घालून घेणार आहे. मस्त छान चव येते बघा. सुकं खोबरं असं वरून घालायचं, कोथिंबीर आणि सुकं खोबरं, मस्त छान चव येते. आता हे दोन्ही पण आपण छान असं आता याला उलताण्याने छान असं बघा आपण आता दाबून घेऊया, म्हणजे छान असं हे सेट होईल. छान असं हलक्या हलकं असं असं दाबून घ्यायचं आपण, म्हणजे छान असं सेट होतं. याला पूर्णपणे थंड करून घेणार आहे बघा. याला पूर्णपणे असं थंड करून घेतलेलं आहे. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊया. छान असं चाकूने तुम्हाला हव्या तशा तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता आणि पटकन छान अशा वड्या होतात बघा, निघल्या जातात. तुम्हाला जसं याची जसं हव्या आहे तशा तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. इथे बघा छान अशा मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. बघा मी काढून दाखवते, वडी आपली छान अशी निघलेली आहे बघा मस्त अशी, आणि चवीला पण खूप छान झालेली आहे आणि झटपट आणि छान होतात बघा वड्या. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. बघा मस्त अशा होतात आणि मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे एकदम छान अशी बघा. मी आता वड्या अशाच करून घेणार आहे बघा, सगळ्या वड्या छान अशा काढून घेणार आहे बघा. इथे बघा मी छान अशा वड्या काढून घेतलेल्या आहेत. छान अशी आपली बेसन वडी, थापी वडी, पाटवडी तुम्ही काहीही म्हणू शकता. छान अशी आपली झालेल्या आहेत या वड्या एकदम मस्त अशा, एकदम छान अशा बघा झालेल्या आहेत, एकदम मस्त अशा, एकदम मस्त बघा अशा एकदम छान अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.